या तालुक्यामध्ये आमचे सहकारी आदरणीय बाबाजी शेठ रामचंद्र काळे यांना खेड आळंदी विधानसभेची उमेदवारी महाविकास आघाडीकडनं जाहीर झाल्याच्यानंतर त्यांच्या प्रचार सभेमध्ये मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचा जिल्हा अध्यक्ष असताना मला सदर व्यक्ती चांगली म्हणून मला त्या ठिकाणी तिचा प्रचार करण्यासाठी मी माझ्या पदाचा त्यावेळेस राजीनामा देऊन मी त्यांच्या प्रचारामध्ये सक्रिय झालो. मी संतोष नाना डोळस, जिल्हा अध्यक्ष माजी पुणे. पण आता या प्रचार सभेमध्ये मी प्रत्येक प्रचार सभेमध्ये बाबाजी शेठ काळे हे कसे उजवे उमेदवार आहेत आणि ते जनतेसाठी काय करू शकतात हा सर सर्व उहापोह मी येणाऱ्या प्रचार सभामध्ये गावागावात आणि जाहीर मोठ्या मोठ्या जाहीर सभेमध्ये मांडला. आज त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला होता खेड तालुक्याच्या वतीने. सर्व तमाम लोकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी त्यांचा जाहीर नागरिक सत्कार झाला. या सत्काराला आदरणीय शिवसेनेचे जे जिल्हा संपर्क प्रमुख, त्याचप्रमाणे माजी मंत्री आदरणीय सचिनभाऊ आहेर हे या ठिकाणी उपस्थित होते आणि त्याचप्रमाणे स्वतः आमदार साहेब या ठिकाणी उपस्थित होते. आणि त्यांच्या सत्कार महोत्सवी मी या ठिकाणी त्यांच्यावरती दोन कविता या ठिकाणी मी व्यक्त केल्या की बाबाजी शेठ काळे जे झटत होते ते शिवसेनेसह इतर पक्षाचे हिर, बाबाजी शेठ काळेंसाठी जे झटत होते ते शिवसेनेसह इतर पक्षांचे हिर, त्यांच्या प्रचारादरम्यान विरोधी झाले होते बधीर. कारण या मतदारसंघातून आमदार निवडूनच आणतो हा विडा ज्यांनी घेतला होता त्यांचं नाव होतं सचिन भाऊ आहेर. आज सचिन भाऊ आहेरच्या स उपस्थितीमध्ये आज बाबाजी शेठ यांचा जाहीर सत्कार झाला. आणि मी जाता जाता बाबाजी शेठ यांच्यावर एक अजून एक कविता करतो की बाबाजी शेठ या निवडणुकीत ज्यांनी केला तुम्हाला प्रतिकार, बाबाजी शेठ ज्यांनी या निवडणुकीत तुम्हाला केला प्रतिकार, तेव्हापासून आपण बनलात या तालुक्याचे शिल्पकार. बाबाजी शेठ तु या निवडणुकीमध्ये ज्यांनी तुम्हाला केला प्रतिकार तेव्हापासून आपण बनलात या तालुक्याचे शिल्पकार. म्हणून आमदारपदी निवड केल्यापासून तालुक्याच्या ठिकठिकाणाहून आपला होत आहे जाहीर सत्कार. एवढंच मी या आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करतो. आपण मला या ठिकाणी चॅनलनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपणाला खूप खूप धन्यवाद आणि आभार.